नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. ज्या व्यक्तीवर तिचा आशीर्वाद असतो त्यांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता नसते. यासोबतच माणसाला सुख, शांती आणि समृद्धीही मिळते. शास्त्रानुसार माता लक्ष्मीचा उगम समुद्रमंथनाच्या वेळी झाला. पाण्यातून जन्माला आल्याने एका ठिकाणी राहणे हा त्यांचा स्वभावच नाही, म्हणून तर त्यांना चंचल असेही म्हणतात. त्यामुळे लोक आपापल्या परीने देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न करतात. येथे आम्ही तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहोत ज्याद्वारे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या जीवनात सुख समृद्धी नांदू शकते. आजच्या व्हिडिओत आपण याच उपायाबद्दल जाणून घेऊया. मित्रो, माता लक्ष्मी ही संपत्ती, वैभव आणि कीर्तीची देवी आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण पूजा करतो. ज्या लोकांवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्यांचे जीवन आनंदी असते. त्यांच्या आयुष्यात कशाचीही कमतरता नसते. अशा लोकांना समाजात सन्मानही मिळतो. जर तुमच्या घरात आर्थिक संकट असेल तर आज आम्ही तुम्हाला असे काही उपाय सांगत आहोत जे केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्यावर कृपा करील. हिंदू धर्मात सूर्योदय आणि सूर्यास्त हा पूजेचा काळ मानला जातो. असे मानले जाते की यावेळी केलेली पूजा शुभ फल देते. आर्थिक समस्यापासून सुटका मिळवण्यासाठी संध्याकाळी हा एक उपाय करा. मित्रो, रोज संध्याकाळी तुळशीच्या जवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तुळशीची प्रदक्षिणा करा आणि या दरम्यान सुख आणि समृद्धीसाठी प्रार्थना करा. जर तुम्ही हे नियमित केले तर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करेल. तुमची सर्व आर्थिक समस्या संपतील. मित्रो, तुळशीच्या झाडाला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. ते पवित्र आणि पूजनीय मानले जाते. भगवान विष्णूलाही तुळशी अत्यंत प्रिय आहे. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार ज्या घरात तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते आणि दररोज अर्घ्य दिले जाते त्या घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहते. तर मित्र, ही होती माता लक्ष्मीची सदैव कृपा राहण्यासाठी कोणता उपाय संध्याकाळी करावा याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.